नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानता पवार आणि आज आपण आलेलो आहोत प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बहे या गावातील रामलिंग बेटावर. तर चला मित्रांनो, या बेटाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. रावणाचा वध करून श्रीलंकेहून अयोध्येला परत जाताना प्रभू श्री रामचंद्र ध्यानासाठी येथे थांबले होते असे सांगितले जाते. येथेच प्रभू श्री रामचंद्रांनी वाळूपासून शिवलिंग तयार केले व महादेवांची पूजा केली. त्यामुळे आपल्याला येथे पुरातन शिवमंदिर पाहायला मिळते. या मंदिरामध्ये श्री प्रभू रामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. आणि या रामलिंग मंदिरामुळेच या बेटाचे रामलिंग बेट हे नाव पडले. रामलिंग मंदिराच्या मागे हे एक छोटेसे हनुमान मंदिर आहे आणि या मंदिराची स्थापना शके 1573 मध्ये समर्थ रामदास स्वामींनी केली होती आणि हे 11 मारुतींपैकी एक मंदिर आहे.
येथे आपल्याला संत वाहणारे कृष्णामाईचे नदीपात्र पाहायला मिळते. तब्बल अंदाजे 450 फूट लांबीचे नदीपात्र कृष्णामाईला लाभले आहे. जुन्या काळातील दगडांपासून बांधलेला हा पूल आपल्याला रामलिंग बेटापर्यंत जाण्यास मदत करतो.
प्रभू श्री रामचंद्र जेव्हा इथे ध्यानासाठी थांबले होते तेव्हा आख्यायिका अशी सांगते की कृष्णामाई त्यांच्या भेटीसाठी आल्या होत्या आणि प्रभू श्री रामचंद्रांचे ध्यान भंग होऊ नये यासाठी हनुमान यांनी आपल्या दोन्ही बाहू पसरल्यामुळे कृष्णामाई ही बेटाच्या उजव्या साईडून व डाव्या साईडून वाहू लागल्या. त्यामुळे बाहो या शब्दाचा अपभ्रंश होऊन या गावचे नाव बहे हे पडले. मंदिरासमोर आपल्याला ही छोटीशी पायवाट पाहायला मिळते, जी निसर्गरम्य ठिकाणी जाऊन मिळते.
येथील निसर्गरम्य वातावरण, निळे पाणी आणि बोटिंग करण्यासाठी उपलब्ध असलेली सुविधा हे सर्व पर्यटकांचे मन मोहून घेते आणि पर्यटक मोठ्या श्रद्धेने दर्शन घेऊन पर्यटन स्थळांचा आनंद घेतात. तर चला मित्रांनो, मी ज्ञानता पवार सह प्रियंका पाटील भेटतोय आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या Pawlancha Aitihasik Varsa या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच इंस्टाग्रामवरतीही फॉलो करा.